चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत अगदी मोकळीशी खिचडी. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. छोट्या छोट्या टिप्स सांगितले. जर माझी रेसिपी आवडली तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तर चला आपण करूया रेसिपीला सुरुवात. तर मी इथे घेतलेले एक वाटी तांदूळ. तुम्ही कशानं पण मेजरमेंट घेऊ शकता, वाटीने, ग्लासने किंवा एखाद्या कपने. तर मी इथे एक वाटी तांदूळ घेतलेले आणि हे बासमती तांदूळ आहे. जर तुमच्याकडे घरामध्ये जे असेल ते इथे तुम्ही घेऊ शकता. आणि याच्यामध्ये आपल्याला टाकायची अर्धा वाटी मुंगाची डाळ. इथे मी अर्धा वाटी मुंगाची डाळ घेतलेली बघा. आता इथे आपण हे 2-3 पाण्याने इथे स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आणि इथे जर तुम्ही अर्धा वाटी मुंगाची डाळ घेतली तर अगदी चविष्ट अशी आपली खिचडी तयार होते मुंगाच्या डाळीतली. आता हे मेजरमेंट अगदी व्यवस्थित आहे बघा. तर आता इथे मी याला स्वच्छ धुवून घेणार आहे. धुताना एक गोष्ट लक्षात घ्यायची, आपल्याला हे खूप जास्त हे चोळून घ्यायचं नसतं, आपल्याला अलगदपणे आपल्याला इथे हे डाळ आणि तांदूळ धुवून घ्यायचे. तर तुम्ही बघू शकता इथे आपल्याला असे खूप जास्त हे चोळायचे नाही, आपण हे वरच्या वरच्या हाताने इथे हे स्वच्छ धुवून घ्यायचे 2-3 पाण्याने. तर इथे मी आता या 3 पाण्याने याला स्वच्छ धुवून घेणार आहे. तर इथे मी आता स्वच्छ धुवून घेतलेले बघा. ते आपल्याला इथे 5 मिनिटासाठी याच्यामध्ये पाणी टाकून ठेवायचं आहे आणि हे आपल्याला भिजत घालायचे. जास्त वेळ लागणार नाही आपल्याला, फक्त इथे 5 मिनिटासाठी इथे मी भिजू घालणार आहे. आणि तोपर्यंत आपण इथे ठेचा करून घ्यायचा आहे. तर इथे आता आपण याच्यावरती झाकण ठेवू. तुमच्या जर तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही याला नाही भिजू घातलं तरी चालेल. इथे बघा मी घेतलेल्या लसणाच्या पाकळ्या, इथे 7 ते 8 आपल्याला लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहे. तुमच्या अंदाजानुसार घेऊ शकता. जर तुमची खिचडी जास्त असेल तर इथे तुम्ही जास्त घेतल्या तरी चालेल. 1 चम्मच जिरे आणि इथे आपल्याला घालायची हिरवी मिरची. आता इथे आपण ही थोडीशी कांडून घ्यायची, खूप जास्त बारीक करायची नाही बघा, आपल्याला आदर वदर त्या पद्धतीने आपण इथे याचा ठेचा करून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे खलबत्ता नसेल तर तुम्ही ते मिक्सरमध्ये पण काढले तरी चालेल. इथे मी खूप जास्त तिखट मिरची घेतलेली नाही बघा. तर आता इथे मी याला छानपैकी बारीक करून घेते थोडं. तर इथे तुम्ही बघू शकता इथे मी आदर वदरच इथे मिरची आपण हे कांडून घेतलेली. तुम्हाला खूप बारीक हवे असेल तर तुम्ही ते बारीक करू शकता, मिक्सरमधून पण काढू शकताय. तर आता आपण हे एका वाटीमध्ये काढून घेऊ. तर इथे मी कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये मी टाकणार आहे 1 चम्मच तूप. तुम्ही ते तेलाचा वापर पण करू शकता, पण माझ्याकडे तूप आहे, मी ते तूपच टाकून घेते. तुपामुळे अजून छान टेस्ट येते बघा. जर तुमच्याकडे तूप असेल तर प्लीज तुम्ही तूपच घाला. तर इथे आता आपलं तूप गरम झालेलं आहे, याच्यामध्ये आपण टाकून घेणार मोहरी. इथे मोहरी छानपैकी आपल्याला फोडून घ्यायची बघा. मोहरी चांगली फुटली तर आपली खिचडी पण छान लागते. आणि इथे टाकणार मी हिरव्या मिरचीचा ठेचा. आता इथे आपण हा छानपैकी ते फ्राय करून घ्यायचा आहे आपल्याला.
याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला थोडंसं हिंग. हिंगामुळे टेस्ट छान येत असते खिचडीला, त्याच्यामुळे ते हिंग घालायला विसरू नका. थोडंसं हिंग घालायचं आहे आपल्याला. कढीपत्ता. तर इथे आपण छानपैकी इथे आपल्याला मिक्स करून घ्यायचे. इथे ही आपली मिरची तेलामध्ये तुपामध्ये छानपैकी फ्राय झाली ना तर खूप छान टेस्ट लागते आणि खिचडी म्हणजे सर्वांना आवडेल या पद्धतीची. आणि याच्यामध्ये आपण तूप पण घातलेले बघा, साजूक तूप. साजूक तुपामुळे पण खूप छान टेस्ट येते खिचडीला. शक्यतो घरी असेल तर साजूक तुपाचाच वापर करायचा. बारीक चिरलेला कोथिंबीर इथे आपण सर्व छानपैकी परतून घ्यायचं आहे आपल्याला. आणि याच्यामध्ये टाकायचे आपल्याला हळद. तर हळद टाकताना खूप जास्त हळदीचा वापर करायचा नाही. ओव्हर कुक झाल्यानंतर हा आपल्या खिचडीची टेस्ट पण ही बदलते बघा, त्याच्यामुळे ते अगदी किंचित हळद टाकायची आपल्याला. तर आता याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत डाळ आणि तांदूळ. तर तुम्ही बघू शकता इथे छानपैकी आपले भिजलेले पण अगदी कमी वेळेत होती या पद्धतीने केलेली खिचडी. आता इथे मी सर्व टाकून घेते आणि इथे आपण याला मिक्स करून घेणार आहोत. आता इथे आपण हे सर्व मिक्स करून घ्यायचे बघा, बघू शकताय तुम्ही. इथे 2-3 मिनिटासाठी आपल्याला याच पद्धतीने ते हे सर्व मिक्स करून घ्यायचे, कारण सर्व तिखट वगैरे छानपैकी ते लागलं आपल्या डाळ आणि तांदूळाला तर अजून टेस्ट बदलते. त्याच्यामुळे इथे आपल्याला घाई करायची नाही पाणी घालण्यासाठी. आणि इथे आपण ही कुकरमध्ये न करता आपण ही कढईमध्ये करतो. तर तुम्ही बघू शकता इथे आपल्याला खूप जास्त वेळ कमीत कमी आपली 7 मिनिटात ही खिचडी शिजून तयार होते. कुकरमध्ये तरी आपल्याला शिट्ट्या वगैरे घ्याव्या लागतात, तर इथे शिट्टे घ्यायची गरज पण नाही. न शिट्ट्या घेता आपण ही मूग डाळ खिचडी शिजवून घेणार आहोत. तर कोणत्या याच पद्धतीने जर घेतली तुम्ही तर सर्वांना आवडेल. जर तुम्हाला खूप गाळ खिचडी आवडत असेल तर इथे तुम्ही जास्त पाण्याचा वापर करू शकता. पण आपण इथे आता 1 वाटी तांदूळ घेतलेले आणि अर्धा वाटी डाळ घेतलेली, तर आपण इथे 3 वाट्या पाण्याचा समावेश करायचा आहे. जर काही मुलांना वगैरे त्यांना खूप गाळ खिचडी आवडते तर इथे तुम्ही थोडं जास्त पाण्याचा पण वापर करू शकताय. आता इथे आपण टाकायचं आहे चवीनुसार मीठ. आता इथे मी चवीनुसार मीठ टाकून घेते आणि ते परत याला आता मी मिक्स करून घेणार आहे. अगदी मोकळी होते बघा. तुम्हाला जर मोकळी हवी असेल तर मोकळी करा आणि जर तुम्हाला पातळ हवे असेल तर थोडं जास्त पाणी घाला. तर आता याच्यामध्ये आपण पाणी घालून घेणार आहोत. तर आता आपण इथे या वाटीने 3 वाट्या पाणी घालून घेणार आहोत, कारण आपण तांदूळ भिजू घातलेले होते त्याच्यामुळे आपल्याला इथे जास्त पाण्याचा वापर करायची गरज पडणार नाही आहे. तर इथे आपल्या 3 वाट्या आता पाणी घालून झालेले. आता इथे आपण एकदा याला सतत हलवत राहायचे बघा. इथे एक उकळी घ्यायची आपल्याला छानपैकी. तर इथे थोडी गॅसची फ्लेम ही मी वाढवून घेते आणि एक उकळी घेते.
तर इथे आता आपल्या याला म्हणजे खिचडीला उकळी आलेली आहे. याच्यावरती आता आपण झाकण ठेवून द्यायचं आहे आणि 7 मिनिटासाठी आपल्या लो आचेवरती याला शिजवून घ्यायचं आहे. 7 मिनिटानंतर आता आपण ह्याला बघू. खिचडी झालेली बघा. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी मोकळी झालेली आहे. तर बघा किती छानपैकी ती मोकळी मोकळी खिचडी झालेली आहे आपली. इथे मी आता गॅस बंद करून घेते आणि आता ही आपण लोणच्यासोबत छानपैकी एक पापडासोबत खूप छान लागते. तर माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.